परतवाडा सध्या मी अंजनगावच्यावर आहे. हे पान राजे लोक, अरे पोलीस तर लाठीमारे करणार ना बा हे. अरे हे काय झालं? कर्मचारी याच्या अंगावर एकामेकाचे रक्त हे करून. नेमकं मी चिखलदरा स्टॉपवर मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी पोलीस बंदोबस्त बोलावला आहे आणि याशिवाय पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी हा तितंबा जे रेस्ट हाऊस आहे आपल्या चिखलदरा स्टॉपच्या समोरचं, या ठिकाणी मोठं काहीतरी प्रकरण झाला. या ठिकाणी राजा जायजूई केलं ना टायर, मोठ्या प्रमाणात जायजूई केले पोलीस कर्मचारी, त्याचे शिरस्त्राण डोक्यात हेल्मेट गिल्मेट घालून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक पहा इकडे मोठ्या प्रमाणात जमा झाले आहेत. सध्याचं हे दृश्य, हे बा, हे चेहरे बा, काय झालं काय माहित, काय झालं साहेब, काय झालं नेमकं सध्या?
दंगल चालू आहे, दंगल चालू आहे.
काय तरी झालं म्हणजे इथं काय काय यायचं म्हणणं?
मागण्या मागून राहिले ते साहेब. त्यांच्या मागण्या अशा, लाडला बहीण लाडली बहीणला पैसे देऊन राहिले तुम्ही, तर आता यांना का देत नाही म्हणून.
तर यायचं असं काय माहित राजू, यायचं बा हे सारे बिना लग्नाचे चेहरे दिसून आले. मला वाटतं यायचं की यायला पोरी भेटून नाही राहिले, याच्यासाठी याचा तितंबा चालू आहे काय माहित. तर मोठ्या प्रमाणात सध्या पोलीस कर्मचारी या ठिकाणी आले आहेत. अबा अबा मोठ्या प्रमाणात याच्यावर लाठी मारता हा प्रयोग चालू आहे मोठ्या प्रमाणात. अबा अबा चेहरे इकडे इकडे अजून तोंडाला बांधून येऊन राहिले. काय राजे वज्जर चेहरे आणले, कुठून आणले? तर मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी गर्दी झाली असून एकदम टायर गिर जायले आहेत. हे मोठं प्रकरण सध्या या ठिकाणी आपलं चिखलदरा स्टॉप हे सारी ट्रॅफिक या ठिकाणी जाम झाली. अरे बापरे, दंगा नियंत्रण गाडी बी आली आहे सध्या या ठिकाणी. तर हे सध्या या ठिकाणी मोठं प्रकरण झालं असून पोलीस प्रशासन सध्या या ठिकाणी जे स्थिती निर्माण झाली आहे याच्यावर नियंत्रण करण्यासाठी हे गाडीवाले आले, हे एक दांडू मारून गेला भाऊ. तर या ठिकाणी मोठा सध्या पोलीस बंदोबस्त आलाय आणि सध्या हे गाडी आली आहे आणि हा ऍडिशनल पोलीस स्टाफ बी या ठिकाणी आलाय मोठ्या प्रमाणात. तुम्ही हे पाहू शकता. हे बा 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 हे बा बा हे बा, हे काय करून राहिले तर हे मोठ्या प्रमाणात सध्या याचं काय चालू आहे, काळाय मारणं चालू आहे. ऍडिशनल पोलीस स्टाफ बी या ठिकाणी आला असून सारे कर्मचारी नियंत्रणात आहे. सध्या मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी कर्मचारी आले आहेत. ठाणेदार साहेबही स्वतः आले आहेत या ठिकाणी, चव्हाण साहेब बी आले आहेत. आणि आता या ठिकाणी हा तितंबा राजा हे ऐकून नाही राहील ना, मोठ्या प्रमाणात याचं काय चालू आहे काय माहित, काय झालं काय माहित राजू. पण येता बा रे, हे बा हे बा हे बा हे बा हे बा हे काळा घेऊ घेऊ गाडी नंबर पहा त्याचा साहेब काय आहे तर. हे मोठा तितंबा या ठिकाणी झाला. लोकांचा काय होय राजू, सारे काम धंदे सोडले, सारे झाले, विचार पडला नेमकं काय झालं, पण मलाच तर समजून नाही राहिलं काय झालं तर. पण हा एवढा मोठा पोलीस बंदोबस्त, अरे बापरे, काहीतरी झालं राजे या ठिकाणी.
जमलेल्या सर्व जमावाला विनंती करण्यात येते की आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपण तात्काळ या ठिकाणाहून निघून जावे. मी सर्व जमावाला विनंती करतो की आपण बेकायदेशीर जमाव जमवून थांबलेला आहात, आपण तात्काळ या ठिकाणाहून निघून जावे, अन्यथा आपल्यावर बळाचा प्रयोग करण्यात येईल. अन्यथा आपल्यावर बळाचा प्रयोग करण्यात येईल. मी सर्व जमावाला विनंती करतो की आपण बेकायदेशीररित्या जमाव जमवून या ठिकाणी थांबलेला आहात, आपण तात्काळ या ठिकाणाहून निघून जावं, अन्यथा आपल्यावर बळाचा प्रयोग करण्यात येईल.
या ठिकाणी ठाणेदार साहेब म्हणून आले की लवकर चालले जा. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आला आहे. याच्यात दंगा नियंत्रक पथक आहे. सर्वजण या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत. पण हे राजा ऐकून करायला बोलते, तर याच्यावर आता पोलीस प्रशासन कोणत्या प्रकारे नियंत्रण करते हे पाहण्यात येईल. हे बा, हे बा, हे हात जाळे, हे बा इकडे, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे लय लय वाढला ना याचा कुटाणा. हे दंग्यातून बातमी फक्त gavran_90 वर. पोलीस प्रशासन सध्या सौम्य मागा करत आहे. आता सध्या पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आला आहे. दंगा नियंत्रक पथक या ठिकाणी आला आहे. आता येणं लावले भाऊ, रट्टे देणं, रट्टे देणं लावले आहेत. हे गर्दी सारी फाकवली. अरे काळ्या कुळ्या फेकून राहिले, काळ्या कुळ्या फेकून राहिले सारी. या ठिकाणी जर गर्दी म्हणसाल तर मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी गर्दी निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात सध्या गर्दी या ठिकाणी झाली आहे. पोलीस वाल्याचं या ठिकाणी गोटे मारता हा प्रयोग होऊन राहिला आहे. गोटे मारून राहिले, गोटे मार. या ठिकाणी हे जे आहेत हे सर्वजण कॅमेरात, gavran_90च्या कॅमेरात बुक झाले आहेत. आता लवकरच याच्यावर कोणते होते. एका पोलीसवाल्याने हल्लेखोरांनी ताब्यात घेतला आहे. अरे हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तिथंबा सध्या झाला असून तुम्ही हे सारं दृश्य gavran_90 वर पाहू शकता. आबा गोटे, आबा गोटे केवढाले आहेत. मा अंगावर येते का मायबीन एखादा. हे तर राजा वज्रच भारी चाललं हो. हे तर हे पोलीसवाले काय करणार बाबा. अरे बापरे, फेक बाग आता आले आहे घरे. आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुम्ही पाहत असाल हा या ठिकाणी धिंगाणा चालू आहे. अरे हे पहा, या ठिकाणी अश्रुधुराचे फटाके सध्या फोडणं चालू आहेत.
सध्या नगर परिषदच्या अँब्युलन्स आहे, आपल्या या अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी आल्या आहेत. मला असं वाटतं की याच्या अंगावर आता पाणी मारलं जाते काय माहित. हे ऐकून नाही राहिले कोणीच. हे बा. अरे हे लागलं वाटतं राजा, यायला काहीतरी लागलाय. यायले सध्या काहीतरी पोलीसवाले एक जखमी झाले आहेत. हे बा, हे बा, काय मस्ती करणार राजा हे. या ठिकाणी नगर परिषदचे जे जोगदंड आहेत, जोगदंड साहेब आले आहेत आणि या ठिकाणून पाण्याचा मारा करणं चालू आहे मोठ्या प्रमाणात. आणि हे अश्रुधुराचे तुम्हाला फटाके दिसत असतील. ज्या ठिकाणी हे झालं आहे तिथून सर्व विझवणं चालू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आंदोलन करते आहेत, यानं लय मोठा धिंगाणा घातला अंजनगाव स्टॉपवर. हे सारं दृश्य हपा, हे फटाके सध्या हवेत हे करणं चालू आहे. हपा, हे अश्रुधुराचे नळकांडे या ठिकाणी आले आहेत. मोठ्या प्रमाणात सध्या कर्मचारी जे आहेत हे आक्रमक झाले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आंदोलन करते आहेत, यानं लय मोठा धिंगाणा घातला अंजनगाव स्टॉपवर. हे सारं दृश्य हपा, हे फटाके सध्या हवेत हे करणं चालू आहे. हपा, हे अश्रुधुराचे नळकांडे या ठिकाणी आले आहेत. मोठ्या प्रमाणात सध्या कर्मचारी जे आहेत हे आक्रमक झाले आहेत. सध्या हे अँब्युलन्स बी या ठिकाणून झाली आहे. कोणीतरी जखमी झाला आहे बहुतेक पोलीसवाले. अँब्युलन्स बी आली आहे, अँब्युलन्स बी आली आहे. अँब्युलन्स मध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. ते सध्या आता हॉस्पिटलाइज केला जाणार आहे. मोठ्या प्रमाणात सध्या पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पाहू शकता. अजून तर येईल बोलावलंच नाही म्हणते. सध्या अँब्युलन्स आली आहे. हा मोठा कुटाणा या ठिकाणी चालू आहे.